संभाजी महाराजांचे खरे मारेकरी कोण? संभाजी महाराजांना जर औरंगजेबनं मारलं असं आपल्याला छावा चित्रपटामध्ये दाखवलं जात दाखवलंय, हाल हाल करून मारलं असं एकंदरीत या चित्रपटामध्ये दाखवलं आणि ते आपण तात्काळ खरंही मानलं. तर मात्र पुन्हा एकदा असा प्रश्न निर्माण होतोय की औरंगजेबच्या राजवटीत तर मनुस्मृतीचा कायदा लागू नव्हता. मनुस्मृतीचा कायदा हा पेशव्यांच्या राजवटीत लागू होता. मग संभाजी महाराजांना मनुस्मृतीप्रमाणे हालहाल करून का मारलं? म्हणजे वेद बोलले तर जीभ छाटली, कानात शिस ओतले, नख काढले, हालहाल करून मारलं. मग हे हालहाल करून मारण्याची शिक्षा ही फक्त मनुस्मृतीतच होती. म्हणजे संभाजी महाराजांना औरंगजेबनं मारलं का मनुस्मृतीनं मारलं, हा सगळ्यात महत्वाचा संशोधनाचा विषय. इतिहासकार हे अनेक इतिहास इतिहासकार हे वेगळे वेगळे मुद्दे मांडत आहेत. खरा इतिहास हा कोणाकडेच नाही असं म्हणता येईल.